हाय, शुभ दुपार. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील हा, आणि बरेच राहा. आणि उन्हातानाचं स्वतःची काळजी घ्या. हा, चला आता मला तर लय काम होतं नका ऋषी इथं. चला आता मला तर लय काम होतं. कपडे धुतले, लय कपडे धुतल्यात रवीनाची, तिच्या पोरांची, काही इथं सोडून गेलेली, काही इथले पण केलेली, सगळे कपडे. लहान मुलं आहेत ना, तर ते सुसू ते करायचे, त्याच्यामुळं ते कपडे वगैरे आहे ना मी सगळे धुवून धावून आत्ताच बघा, आत्ताच आवरून आणि आता स्वयंपाकाला बसली, कारण ऋषीला जायचं आहे ड्युटीला. ऋषीचं ड्युटीच पण जरुरी आहे लई. त्याची एक वाजता ड्युटी आहे, एक वाजता, एक दीड वाजता आहे ना, मतलब सव्वा एक वीसला, एकला, सव्वा एकला निघतोच तो. तर त्याच्यासाठी हे लय जरुरी. आता बारा वाजेपर्यंत, सव्वा बारा वाजेपर्यंत माझे कपडे चालले होते धुवायचे, लय धुणं धुतलंय. <laughs> तर चला आता जाऊन द्या, ते तर रोजचंच काम आहे, पण सगळेच काम रोजचीच असतात आणि करायचीच असतात, आहे का नाही? त्याला काय करायच लागतात. तर चला, ह्या का रेषी आहे का ही काय हितच आहे रेशू. हाय, चाललंय त्याचं सुद्धा. आता म्हणलं बाबा लय उशीर व्हायला लागलाय आणि तू आहे ना लसण शिलन शि म्हणजे लसण सोलून दे. तर त्याने लसण कांदा वगैरे चिरून दिला आणि मी तवर आहे ना ढोबळी मिरची, शिमला शिमला आणि आलू कट केले. चला दाखवते तुम्हाला आजची रेसिपी. हा, घ्या सगळ्यांनी काळजी. तर चला बघा, हे बघा मस्त पाण्यात टाकलेले आलूचे छिलके वगैरे काढून, हे बघा आलूचे छिलके सगळे काढायचे बरं का, बक्कल बक्कल सगळे काढून घेतलेत. हे बघा आलूचे काहीच नाही ठेवलेले, आलूचे बक्कल काढून. हां, आलूचे बक्कल आणि शिमला अशी कट करून घेतलेली हो का, शिमला अशी. तर ही शिमला अशी कट केलेली आहे मी. आणि ह्याच्यासाठी घेतलेलं आहे मी कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर आणि धनिया. तर चला दाखवते तुम्हाला मी पुढं पुढं आता. हा, हे सब्जी आजची आपली. चला बघा मस्त आपलं तेल छान राईचं तेल मस्त कडवलं आहे आणि कडवूनच घ्यायचं बरं का, चांगला दूर काढून द्यायचं, म्हणजे का कडवं पण सगळं जातं, सगळं कडवं कडू पण जातं आणि मग आहे ना मस्त हे तेल होतं आणि एवढं छान लागते राईच्या तेलामध्ये भाजी. हा चला मी कांदा हे टाकून घेते आता. तर चला आता बघा आता टाकून घ्यायचा मस्तपैकी कांदा. हां, आणि करपत नाही बरं का, अजिबात करपत नाही काय नाही. हे का कांदा पहिले तेल आहे ना पहिलं चांगलं गरम करायचं, कडून द्यायचं आणि मग आहे ना गॅस कमी करायचा आणि मग कांदा टाकायचा बरं का, कांदा, हिरवी मिरची, लसण. आणि नाहीतर काय होईल माहिती आहे का, सगळं करपून जाईल आणि तुम्हाला पण नको म्हटलं मतलब पहिलं तेल थंड करून घ्या बरं का, नाहीतर आहे ना उगा भाजायचं फेजायचं हातापायाला, असं काय करू नका. पहिलं तेल थंड करून मग टाका. आणि तुम्ही का असं तेला गरम तेलात जर अजून जिरं मोहरी हे टाकताना त्याचा दुरळाच होईल बघा. त्याच्या आधी कांदा टाकायचा पहिला आणि नंतर जिरं काय आपल्याला पाहिजे ते टाकायचं. चला बघा मस्त आपला कांदा ब्राऊन व्हायला लागलेला आहे, प्याज हे बघा. हा, आणि आता मी टाकणार आहे टमाटर धनिया. आता ह्याच्यातच टाकून घेते मी हळदी, लाल तिखट, नमक. त्याला हळदी, लाल तिखट, नमक टाकून घेतलेलं, आता हलवून घेते. छानपैकी आता मस्त. चला आता ह्याला होऊ द्या अजून पाच मिनटं. मस्त चांगली गिरवी तयार झाल्याच्या नंतरच टाकायचं आपल्याला हे. चला मस्त झालेली आपली गिरवी. हो का, तेल सुद्धा सोडलेलं आहे ह्याने, मस्त तेलात परतून घेतलेली आता मी. आता मी टाकणार आहे ह्याच्यात मस्त आलू शिमला, आलू शिमला टाकून घेते मी. छान झाले आता इथे टाकून आलू शिमला. आलूचे बघा बक्कल काढायचे बरं का, हां छानपैकी बक्कल काढायचे. सरसोच्या तेलमध्ये, राईच्या तेलमध्ये भाज्या बनवायची पण एक टेक्निक असते बरं का. हां, त्याला पहिलं आणि जर का तुम्ही असं लाल तेलात कच्च्या तेलातच फोडणी देसाल भाज्यांना, छोक लावसाल तडका, तर ते ना खाऊसुद्धा वाटणार नाही, तोंडात पण नाही घालवायची, एवढी कडू एवढी कडू लागल भाजी. त्याच्यामुळं राईचं तेल कवासुद्धा काही का बनवाना पहिलं कडून घ्यायचं, गरम चांगलं गरम होऊन द्यायचं, चांगला त्याचा धूर धूर निघून द्यायचा, थंड करायचं. आणि मग आपलं जसं आपण नॉर्मल तेला रिफाईंड तेलामध्ये छोक लावतो ना, अंग तसं छोक लावायचा तडका. तवा मग ती भाजी एक नंबर चवीला आणि नुकसान पण नाही करत, शरीराला चांगलं असतं राईचं तेल, कडू असतं ना त्याच्यामुळं.
तर हे झालं, थोडीशी माहिती दिली मी राईच्या तेलबद्दल. तर कशी वाटली माहिती राईच्या तेलची? ह्याचं नावच आहे कच्ची धानी म्हणतात बघा, ह्याला कच्ची धानी म्हणतात राईच्या तेलाला. चला दाखवते अजून पुढं. चला मस्त व्हायला लागलेली आपली भाजी. पीठ घेतलेलं आहे मी मळून, मळायसाठी घेतलं आहे, म्हणजे अजून काय गुच्छे मला पीठ आपलं मी मळलेलं नाही आहे. <coughs> चला पाणी ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात पाणी टाकायचं आता, ह्याच्यात टाकायचं पाणी. मस्त भाजी बनवायची आपल्याला. दाखवते तुम्हाला झाल्यावर पण किती छान बनते. चला आता आहे ना मी घेते मस्तपैकी पीठ मळून. हा चला आता दाखवते तुम्हाला गुच्छेमार पीठ आपलं. चला आता भाजीला काय टेन्शन द्यायला नको, कारण भाजीला पण टेन्शन द्यायचं नाही जास्त. आता आपण ठेवायचं ह्याला झाकून. आता ह्याला झाल्याच बघू आपण. हा चला गुच्छेमार पीठ आपलं मस्त मळून घेतलेलं आहे. आणि आता मी आहे ना बनवायचे रोटे. आता दाखवते तुम्हाला पुढं रोटे बनवताना. चला हे बघा, तर बघा आपली भाजी मस्त तयार व्हायला लागलेली आहे बघा, है ना. तर आता झाकून ठेवते आणि मी आता ऋषीला दिलते बरं का, वाढलंय जेवायला काय. हे बघा ऋषीला वाढलं बघा शिमला, शिमलाची भाजी आहे बघा, मस्त आलू शिमला आहे बरं का. हे चम्मच थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त आलू आणि शिमला दिसतंय का? हे का आलू शिमला. हा अजून व्हायला लागले बरं का थोडीशी, पण त्याला आता टाईम झाला ना त्याचा. हे बघा ही आहे आलू शिमल्याची भाजी आणि ह्या गरमागरम रोट्या आहे बघा. मी आत्ताच अजून बनवायला लागले बघा, हात बघा चालू आहे माझं काम. आणि हे आहे ऋषी, ऋषीला उशीर होतोय, तेव्हा कपडे पण घातलेत त्याने, तयार झालेलं आहे,
या जेवायला सगळेजण.
चाललंय त्याचं जेवण. आणि मला उशीर का झाला ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा कपडे, हे बघा कपडे आहे का, कसले कपडे धुतले बघितले ना सगळे इथं आणि तिकडे सुद्धा आहेत अजून, पापड पण सुकतात ते आपले. ह्याच्यामुळं मला आज स्वयंपाकाला जरा उशीर झालाय. कशी झाली रे? छान झाली का?
हम्म.
मस्त झाली म्हणतोय ऋषी. या सगळ्यांनी जेवायला ह्या गोष्टीवरच. हा चला आपला स्वयंपाक चाललेला आहे.
हां, हे बघा स्वयंपाक पण चालू आहे आपलं संगच. घी बी लावून दिलं तर त्याला. आता रोट्या घेते पटापटा पटापटा ह्या का बनवून. हां, आणि ही भाजी पण आपली मस्त व्हायला लागलेली आहे. चला दाखवते अजून पुढं लय काम आहेत अजून. टिप्पण त्याचा लंच पण पॅक करायचा आहे. चला आता ऋषीची जेवण तर चाललेलंच आहे, त्याचं चालू आहे जेवण त्याचं. तर आता हे त्याच्या न्यायसाठी न्यायसाठी रोट्या तयार करायला लागली आहे मी. ह्या ह्या रोट्या न्यायसाठी त्याच्या मस्तपैकी गरमागरम अगदी छान. आणि आता आहे ना एक वाजून एक वाजायच्या वरती गेला टायमिंग. आता मी तरी काय करू, मला दोनच हात आहेत. पोरगी होती तवा, हा का पोरगी होती तवा चालू होतं सगळं करायचे व ते सुद्धा चालूच होतं तिचंसुद्धा. पोरं पण तीन तीन रडायचे हे करायचे. हा पण तेवढ्यात तेवढं ल्या मम्मी मग कर देऊन खरं बाबा आता करायच लागेल, काय करावं आता. मम्मी झाली नाही होत आता, दिवसांदिवस कामं होत्याच असतात होय तवा. मी म्हणते देवाच्या दयाने कसं आपलं घर दोन तीन एक दोन रूम रूम अजून बांधलं सुनांसाठी लेकांसाठी, म्हणजे मग त्यांचं लग्न करायला मोकळं. पोरांचं कसं असतं, लग्न झालं की त्यांना वेगळं रूम सगळं त्यांचं वेगळं पाहिजे. त्याच्यामुळं मग आता ते जरा घराचं काम राहिलेलं आहे. तर चला आता मी काय जास्त तुमच्या संग बोलत नाही. हे बघा भाजी आपली झालेली आहे आणि ह्या रोट्या पण तयार आहेत. आता मी ह्या जे रोट्या पॅक करते. हा. हे का सब्जी पण घालून पॅक केलेली आहे का. लंच बरं का हे नेऊन घेऊन जायचा. हे ऋषीचा ऐकू हा का हे ऋषीचा लंच आहे. तर आता तो जाईल घेऊन. चला चाललेलं आहे ह्याचं जेवण. हे काय लवकर लवकर चाललंय, पटापटा पटा एका माग एका मागं एक घास चाललेत बरं का त्याचे. हे बघा एका मागं एक घास चाललेत, पटापटा पटापटा चाललंय त्याचं. तर चला ह्या का माशांमुळं झालंय मी आता त्याचा लंच पण झालेला आहे ऋषूचा. मी त्याच्या रोट्या पहिल्या पॅक करते. हा. चला हे बघा मस्त आपली हा सब्जी आणि रोटी तयार आहे. आणि ऋषीचा जुगाड बघा, जुगाड केलाय बरं का त्याने. आता टिफिनमधली सब्जी ह्याच्यात काढली ताटात आणि ताटात गार केली. आता परत टाकणार आणि मग ते कामाला जाणार, त्याला उशीर होतोय. तर चला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते पण सांगा. तर चला बघा ज्या ताटातून ऋषीने गार केली ना, थंड केली ती सब्जी, त्याच्यातच मी पण वाढून घेतलेलं आहे बरं का. आता हे बघा भाजी आलू शिमला आहे आपली, बघा कशी झाली आहे.
त्याला उशीर झालता ना म्हणून त्याने तसं केलं, कारण ड्युटी ती ड्युटी असती, ड्युटीला टायमालाच पोचावं लागतं. आणि ह्या माझ्या बिना घीच्या मस्तपैकी रोट्या. आणि या सगळ्यांनी जेवायला कसं वाटतंय आजचं जेवण ते पण सांगा. चला घ्या काळजी. आणि भाजी सांगा कशी बनली आज आलू शिमला, आलू शिमला कशी बनली ते पण सांगा बरं का.
जाम है ना.
हां चालला तेव्हा का ते बाय चालला बरं का आता ऋषी.
बाय.
चला त्याला सोडून येऊ जरा, म्हणजे दरवाजा पण बंद करायचा आहे ना मला. गेलाच, उशीर झालाय. त्याला सांगते ना दमाने जा बाबा म्हणून, गाड्या घोड्याचं काम आहे. रिशू आराम ते जाइए, कत्ती आराम ते बाई. हाँ एक साइड ते, हाँ एक साइड ते अपना आराम ते निकल. अच्छा हाँ बाय. गेला रे, त्याला उशीर झालता बरं का, आणि लय उशीर झालता त्याच्यामुळे ह्या काही पण कपडे धुतलेत बरं का मी. आज एकटीला लय काम होतं. हे बघा सगळे आज कुरड्या पापड्याचं काय नव्हतं, तर आज मी कपड्याचा राडा काढला होता लय. चला गेला ऋषी. आणि आता हे बघा मी पण वाढून घेतलेले जेवण करते आता मी पण एकटीच आहे आता सगळ्या घरामध्ये. हे बघा एकटीच आहे, गेली पोरंसुद्धा. एक दिवस पाळी एक रात्र पाळी. आता हे टी व्ही आहे, मी आहे आणि तुम्ही आहे. <laughs> या जेवायला सगळ्यांनी. गेला ऋषी. तर या जेवायला सगळ्यांनी. मी पण वाढून घेतलेलं आहे बरं का आता. आता एवढे दिवस झाले ना, घाम घाम एवढा टपा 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 गळतोय का नाही, लय घाम, लय ऊन आहे. आता पंखा लाईट आली बरं का, हे बघा हा लाईट आलेली आता. आता एकटीला जीव वाटत नाही, घेतलंय तर खरं. आणि नाही तर मी त्याच्या संग जेवत असते बरं का, रिशू संग. पण आज उशीर झाला, त्यांनी पटकन जेवण केलं आणि गेला. लय ऊन लागलं लय. बाहेर गेली ती दोन मिनटं, तिथं पण लागलं. हां तर चला घेते जेवण करून. आणि राडा लय पडलाय, लय राडा पडलेला आहे.
तेवढं राडा आता उरकते. पहिले तर जेवण करते. करू का जेवण, करू का नको अजून? हे का जेवण दिसतंय? दिसलं असेल काय माहिती बाबा. हे का ह्या रेषेच्या ताटामध्येच घेतलंय मी. त्याने भाजी कर थंड केली ती ह्याच्यात लंच, हां लंच केलता थंडा. हा का चला हात धुवायच्यात. हे बघा हात पण नाही धुतले. चला जाऊ दे, हात धुते पहिले तर मी मस्तपैकी आणि मग जेवण करते. या जेवायला सगळेजण आणि सगळ्यांनी खुश राहा, खुश राहा सगळ्यांनी. आणि उन्हातानाची आपापली काळजी घ्या सगळ्यांनी, कारण ऊन लई आहे. ह्या उन्हामध्ये ना लई त्रास होतो थोडा जरी उन्हात गेलं तर. आता गेलं आहे पोरगं, तिथं गेलं की लगेच फोन असतो त्यांचा मला, मम्मी पोचलो. तिकडून निघली ना कामावरनं, मम्मी आम्ही येत आहे. म्हणजे कसं पोरांना आहे ना सावधान केलं म्हणजे म्हणजे सांगणं तर भागच आहे ना की बाबा नीटनेटकं जावं रे, एक साईडने जावं रे, हां आणि दमाने चालवा गाडी, गाडी दमाने चालवा, जिंदगीभर चालवत राहसाल. आणि जर का लापरवाही केली मग देवाला परमेश्वराला म्हणते आपण पोरं निवा दमाने गाडी चालवतात, लय दमाने गाडी चालवतात. कारण काय आहे ना, काय आहे ते म्हणतात ना काहीतरी, चला काहीतरी म्हणत असताल लक्षात नाही, दुर्घटना घटी काय म्हणतात ना ते आहे तसलं काहीतरी. तर त्याच्यामुळं म्हणलं निवांत जावं बाबा. रोजचं सांगणं असतंय माझं, हा चाहे मी किती कामात असले ना तरी पण पोरांना तेच सांगणं माझं की निवांत जावं, दमाने जावं. व्हिडिओ लय मोठं होतंय, घ्या सगळ्यांनी काळजी. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांना राम राम आणि सगळ्यांनी खुश राहा आणि लिंबू पाणी पित राहावं, उन्हाळा लई आहे त्याच्यामुळं. हां.